सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीस ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तीस ऑगस्ट तीस ऑगस्ट हा लघु उद्योग दिन म्हणून साजरा केला जातो. तर दरवर्षी जो लहान उद्योगांना पाठिंबा देण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. आता आपण तीस ऑगस्ट रोजी घडलेल्या महत्त्वाच्या घटनांची माहिती पाहूया. तर पंधराशे चौऱ्याहत्तर गुरु रामदास शिखांचे चौथे गुरु बनले. अठराशे पस्तीस ऑस्ट्रेलियातील मेलबर्न शहराची स्थापना झाली. अठराशे पस्तीस अमेरिकेतील ह्युस्टन शहराची स्थापना झाली. एकोणीसशे पंचेचाळीस दुसरे महायुद्ध, ब्रिटिश सैन्याने हाँगकाँगची जपानच्या आधिपत्यातून सुटका केली. एकोणावीसशे एकोणऐंशी सुमारे दहा लाख हायड्रोजन बॉम्ब स्फोटाएवढा ऊर्जेचा हॉवर्ड कुमेन मायकेल्स हा धूमकेतू सूर्याच्या पृष्ठभागावर आदळला. असा धूमकेतू आदळण्याची मानवी इतिहासातील ही पहिली नोंद. त्यानंतर आपण आता तीस ऑगस्ट रोजी जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे वीस व्हिटब्रेंट हॉटेलचे संस्थापक सॅम्युअल व्हिटब्रेंट यांचा जन्म. अठराशे बारा ब्युएना व्हिस्टा वायनरीचे संस्थापक ऑगस्टन सरस रस्ती यांचा जन्म. अठराशे तेरा बालसाहित्यिक ना धो ताम्हणकर यांचा जन्म. अठराशे पन्नास प्राच्यविद्या संशोधक, न्यायमूर्ती, कायदेपंडित, समाजसुधारक काशीनाथ त्र्यंबक तेलंग यांचा जन्म. अठराशे एकाहत्तर नोबेल पारितोषिक विजेते ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ अर्नेस्ट रुदरफोर्ड यांचा जन्म. अठराशे त्र्याऐंशी योगविद्येचे पुरस्कर्ते व शारीरिक शिक्षणतज्ज्ञ जगन्नाथ गणेश गुणे तथा स्वामी कुवलयानंद यांचा जन्म. एकोणीसशे तीन हिंदी कथाकार, कादंबरीकार, कवी भगवती चरण वर्मा यांचा जन्म. एकोणीसशे चार उद्योगपती नवल होर्मुसजी टाटा यांचा जन्म. एकोणीसशे तेवीस हिंदी चित्रपट गीतकार शंकरदास केसरीलाल उर्फ शैलेंद्र यांचा जन्म. एकोणीसशे तीस संगीतकार दशरथ पुजारी यांचा जन्म. एकोणीसशे तीस अमेरिकन उद्योगपती वॉरन बफे यांचा जन्म. एकोणीसशे चौतीस लेगस्पिन गोलंदाज बाळू गुप्ते यांचा जन्म. एकोणीसशे सदोतीस मॅकलारेन रेसिंग टीमचे संस्थापक ब्रूस मॅकलारेन यांचा जन्म. एकोणीसशे पंचेचाळीस बेलारूस देशाचे पहिले पंतप्रधान अलेक्झांडर लुकाशेन्को यांचा जन्म. एकोणीसशे चोपन्न भारतीय वकील आणि राजकारणी रविशंकर प्रसाद यांचा जन्म. एकोणीसशे एकोणीसशे सव्वीस अमेरिकन पोलीस अधिकारी, डी ए आर ई कार्यक्रमाचे निर्माते डॅरिन गेट्स यांचा जन्म.
अठराशे नव्याण्णव बंगाली लेखक शरेंद्र बंदोपाध्याय यांचा जन्म. अठराशे त्रेपन्न डच चित्रकार व्हिन्सेंट व्हॅन गॉग यांचा जन्म. आता आपण तीस ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे त्र्याहत्तर सुमेर गारदी याने नारायणराव पेशवे यांची शनिवारवाड्यात हत्या केली. एकोणीसशे चाळीस इलेक्ट्रॉनच्या शोधाबद्दल एकोणीसशे सातचे नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ सर जे जे थॉम्सन यांचे निधन. एकोणीसशे सत्तेचाळीस मराठी कवी नारायण मुरलीधर गुप्ते उर्फ कवी बी यांचे निधन. एकोणीसशे एक्क्याऐंशी शिक्षणतज्ज्ञ, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ you एज्युकेशनचे संस्थापक जे पी नाईक यांचे निधन. एकोणावीसशे चौऱ्याण्णव प्राचीन मराठी भार भाषेचे गाढे व्यासंगी श गो तळपळे यांचे निधन. एक दोन हजार तीन अमेरिकन अभिनेता चार्ल्स ब्रॉन्सन यांचे निधन. दोन हजार चौदा भारतीय इतिहासकार बिपिनचंद्र यांचे निधन. दोन हजार पंधरा भारतीय विद्वान लेखक एम एम कळबुर्गी यांचे निधन. दोन हजार बावीस सोव्हिएत संघाचे शेवटचे अध्यक्ष, नोबेल पुरस्कार विजेते मिखाईल गोर्बाचेव यांचे निधन. एकोणीसशे चौऱ्याण्णव प्राचीन मराठी भाषेचे गाढे व्यासंगी, संत वाङ्मयाचे अभ्यासक व संशोधक शंकर गोपाळ तुळपुले यांचे निधन. एकोणावीसशे एकोणनव्वद संपादक तव सा व साहित्यिक ग वा बेहरे यांचे निधन. एकोणीसशे एक्क्याऐंशी रीडर डायजेस्टचे सहसंस्थापक डेव्हिड वॅलेन्स यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तीस ऑगस्टचे दिनविशेष पाहिलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.